आज आपण लाडक्या बाप्पासाठी अगदी 15 मिनिटात होणारे बेसनाचे मोदक बनवणार आहोत. खूप टेस्टी बनतात. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आवडली तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा येण्याची आता तयारी सगळीकडे सुरू झालेली आहे. लवकरच त्यांचं आगमन होणार आहे. खास आपण बाप्पासाठी एक छान असा मोदकांचा नैवेद्य बनवणार आहोत आणि तो म्हणजे आपण बनवणार आहोत बेसनाचे मोदक. हे बेसनाचे मोदक खरंच नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपे आहेत, झटपट आहेत. फक्त हे टिकण्याच्या दृष्टिकोनातून थोडेसे कमी आहेत, पण एक वेगळी व्हरायटी म्हणून मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. खरंच हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप मस्त लागतात, एकदम टेस्टी लागतात आणि अगदी झटपट होतात. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर थंबनेल बघून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आता गणपती बाप्पा आपल्याकडे लवकरच येत आहेत, तर त्यासाठी छान असे वेगळ्या प्रकारचे आपण मोदक बघणार आहोत. बऱ्याच मोदकांच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवर शेअर केल्या आहेत, तर अजून काही नवनवीन रेसिपीसुद्धा मी मोदकांच्या घेऊनच येणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर आज आपण बनवणार आहोत बेसनाचे मोदक. खरंच हे मोदक करा तुम्ही, मस्त होतात, अगदी झटपट होतात आणि खरंच खूप टेस्टी लागतात आणि आपण हे घरच्या घरी अगदी झटपट छान बनवू शकतो. तर ह्यासाठी इथे मी 1 कप हे बेसन घेतलंय. इथे बेसन जे आपल्याला घ्यायचं आहे ना, ते असं लाडवाचं बेसन घ्यायचं आहे, म्हणजे असं रवाळ बेसन घ्यायचं आहे, अगदी मऊसूद बेसन आपल्याला नकोय. आणि पाव कप मी इथे जाडा रवा घेतलाय. इथे तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता, पण मी इथे जाडा रवा घेतलाय. तर आता आपण सर्वप्रथम बेसन आणि रवा हा भाजून घेऊया. तर आता आपण इथे गॅस हा ऑन करूया. आपला पॅन चांगला गरम झालाय. यामध्ये आपल्याला घालायचंय हाफ कप तूप. साजूक तूप घेतलंय आपण इथे. आपलं तूप गरम झालंय, यामध्ये घालूया 1 कप बेसन आणि रवा. आता आपल्याला हे मंद आचेवर छान असं गुलाबीसर भाजून घ्यायचंय. खरंच हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा, मस्त होतात आणि खरंच झटपट होतात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 1 कप बेसन आणि 1 कप रवा सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे पाव कप घेतलंय. छान मंद आचेवर आपल्याला बेसन गुलाबी होईपर्यंत भाजायचं आहे. व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. हळूहळू बेसन आणि रवा हे दोन्ही फुलायला लागतं. अगदी इन्स्टंट होतात हे मोदक. मंद आचेवर छान भाजायचं आहे आपल्याला. आपल्याला रव्याचा आणि बेसनाचा, आपल्याला बेसनाचा आणि रव्याचा हा कच्चटपणा गेला पाहिजे. जर तो कच्चटपणा राहिला ना तर मोदक चांगले नाही लागणार अजिबात. आणि आपण इथे रवाळ बेसन घेतलंय, त्याच्याने अजून छान होतात मोदक. अगदी गुळगुळीत असं बेसन नका घेऊ. रवाळ बेसन घेतल्यामुळे मोदकाला छान असं रवाळ टेक्स्चर येतं एक, आणि छान दिसतात मोदक पण छान दिसतात आणि मोदक पण छान लागतात.
छान मंद आचेवर भाजायचं आहे आपल्याला गुलाबी सर. आपलं आता इथे बेसन छान असं फुलायला लागलंय. हे फुलणं गरजेचं आहे, म्हणजे आपलं बेसन हे परफेक्ट भाजलं जातं. कलर हळूहळू छान यायला लागलाय. अजून एक मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असं फुलायला लागलंय बेसन एकदम. असा मस्त बेसनाचा सुगंध येतोय. आपण हे मंद आचेवरच करतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला तुम्ही ड्रायफ्रुट्स पण ह्याच्यामध्ये घालू शकता. फक्त बारीक चिरून घाला, म्हणजे मोदक आपल्याला करायला सोपे होतील. पण ते साच्यामध्ये जर मोदक घालताना जसं मध्ये आलं तर मोदक तुटू शकतात. कलर आता छान यायला लागलाय गुलाबी सर. अजून थोडंसं भाजून घेऊया. ना व्यवस्थित बेसन भाजलं गेलं ना की मस्त मोदक लागतात हे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडासा गुलाबी अजून हवाय मला. आपलं आता बेसन हे परफेक्ट भाजून झालंय. मस्त रंग आलाय, एकदम छान असा गुलाबी सर रंग आलेला आहे. अगदी आपल्याला जसा हवाय अगदी तसा परफेक्ट रंग आलाय. छान बेसन भाजलं गेलंय. बेसन भाजलं ना की त्याचा असा मस्त खमंग सुगंध येतो आणि रवाही छान भाजला गेलाय, कुठेही कच्चट राहिलेला नाहीये, मस्त रंग आलाय. तर आपल्या इथे बेसन भाजून झालंय. यामध्ये आता आपल्याला घालायचंय 1 कप दूध. यामध्ये मी थोड्या केशराच्या काड्या टाकलेल्या. केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपण हे मिक्स करून घेऊया. रंग बघा किती सुंदर आलाय. आपलं बेसन बघितलं किती छान भाजलं गेलंय. आपण इथे 1 कप दूध टाकलेलं, रूम टेम्परेचरलाच आपण दूध घेतलं होतं, पण आपल्याला अजून अर्धा कप हे दूध लागणार आहे. आपण थोडंसं दूध अजून घालायचंय. मंद गॅसवरच हे सगळं करायचंय. तर आपण इथे अजून अर्धा कप दूध घालतोय. यामध्ये सुद्धा मी केशराच्या काड्या घातल्यात. मला केशर आवडतं ॲक्च्युली, म्हणून मी घालते, पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. नाही घातलं तरी सुद्धा हे मोदक छान होतात. आपण हे मिक्स करून घेऊया. आपलं बेसन छान भाजलं गेलंय, त्यामुळे रंग सुद्धा बघा किती सुंदर आलाय. छान असं पसरवून घ्यायचंय व्यवस्थित. हे बघा किती छान झालंय. खरंच रंग बघा अप्रतिम आलाय केशरामुळे. आणि केशरापेक्षा सुद्धा आधी असं बेसन भाजलं गेलंय गुलाबी सर. तर आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आपल्याला यावरती झाकण ठेवायचंय आणि 5 मिनिटं छान वाफ काढायचे, पण बारीक गॅसवरच, मंद आचेवरच. आपली 5 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. बघा छान असं आपलं बेसन मोकळं झालंय. मेन रवा सुद्धा छान आतला भाजला गेलाय आणि बेसन छान भाजलं गेलंय. कच्चा राहिलेला नाहीये रवा. रवा सुद्धा आपला कच्चा राहता कामा नये जो आपण घातलाय. छान असं रवा टेक्स्चर आलंय बघा.
तर ह्या स्टेजला आता आपण गॅस हा बंद करणार आहोत. आता हे भांडं आपण बाजूला काढून घ्यायचं आहे आणि मिश्रण हे पूर्णपणे थंड करायचं आहे. तर आता आपण हे मिश्रण पूर्णपणे थंड करूया आणि मग ह्यामध्ये आपण पिठी साखर घालूया. फक्त गॅसवर ठेवू नका, नाही तर तसंच राहिलं तर ते जळू शकतं. आपलं इथे मस्त असं बेसन थंड झालंय, एकदम परफेक्ट झालंय. बघा किती छान टेक्स्चर आलंय. मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा मस्त टेक्स्चर आलंय एकदम. यामध्ये आता आपल्याला घालायचंय काजू आणि पिस्त्याचे काप. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, काही नाही घातलं तरी चालेल, पण आपण बाप्पासाठी बनवतोय म्हणून जरा आपण घालतोय. नंतर घालायचं आहे वेलची पावडर चवीनुसार आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत 1 कप पिठी साखर. तर आता आपलं हे घालून झालेलं आहे. इथे मी 1 कप वापरले, मला कारण मध्यम गोड हवंय. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून आपल्या आवडीनुसार थोडं साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. हे गार झाल्यावरच घालायचं, गरम असताना घातलं तर साखर पूर्णपणे वितळून जाईल. आपण जेव्हा हे मिश्रण बनवतो तेव्हा आपण जे 1.5 कप दूध टाकलंय, जर तुम्हाला असं वाटलं की अजून आपल्याला दूध कमी पडतंय तर तुम्ही अजून सुद्धा थोडंसं अर्धा पाऊण कप दूध हे घालू शकता.
इथे जर तुम्हाला दूध घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, म्हणजे जसे आपण लाडू बनवतो तसंच अगदी तुम्ही मिश्रण केलं तरी चालेल. फक्त दूध घातलं की काय होतं ना, हे टिकण्याच्या दृष्टीने फक्त 2च दिवस टिकतात.
फक्त काळजी घ्यायची की तूप हे एक्स्ट्रा पडता कामा नये. तूप जर जास्त झालं तर ते खूप तुपकट तुपकट होतील. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पिठी साखर ही व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. तर आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालंय. तर आता आपण मोदक बनवायला घेऊया. तर इथे मी 2 नंबरची मोदक पट्टी वापरली आहे. बघा इथे ही 2 नंबर असं लिहिलेलं आहे. यामध्ये साधारणतः 4 मोदक बनतात. हा परफेक्ट साचा आहे, पण तुम्हाला मोठे हवे असतील तर 3चा घेतला तरी चालेल, अगदी छोटे ह्याच्यापेक्षा हवे असतील 5चा घेतला तरी चालेल. पण अगदी मला व्यवस्थित अगदी मोदक जसा असतो मीडियम साईज तसा हवा आहे, म्हणून मी इथे 2 नंबरची पट्टी वापरली ज्यामध्ये 4 मोदक बसतात. तर यामध्ये आता आपण हे सर्व मिश्रण घालून घेऊया. खरंच हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा, खूप आवडतील आणि झटपट होतात. व्यवस्थित सगळं सारण भरून घ्यायचंय. व्यवस्थित सारण भरून घेतले आपण. आपण हे काढूया. हे बघा, हे बघा, हे बाजूचं हलकंसं काढून घ्यायचंय. आपला मस्त मोदक तयार झालाय. आता मी असा दुसरा पण दाखवते तुम्हाला, एकदम परफेक्ट झालाय. तर आता आपण हा मोदक या डिशमध्ये काढूया. असाच आपण हा दुसरा मोदक पण काढून घेऊया. हे बघा किती छान झालाय मोदक, मस्त झालाय एकदम. हा कोण म्हणेल बेसनचा मोदक आहे, खूप छान झालाय. तर आता हा पण मोदक आपण डिशमध्ये ठेवूया. तर आता मी असे सगळे मोदक तयार करून घेते. हे बघा, आपल्या इथे बेसनाचे मस्त मोदक तयार झालेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती सुंदर झालेत आहेत ना, अगदी माव्यासारखे मोदक, अगदी खव्याचे मोदक असतात तसे दिसतात. किती सुंदर झालेत, अगदी मस्त बनतात, अगदी इन्स्टंट होतात. फक्त हे टिकण्याच्या दृष्टिकोनातून हे 2च दिवस टिकतात, कारण आपण इथे दुधाचा वापर केलाय. जर तुम्हाला दुधाचा वापर करायचा नसेल, जसे आपण नेहमी बेसनाचे लाडू करतो अगदी तसं केलं तरी चालेल. पण इथे मी दुधाचा वापर केला असल्यामुळे हे 2च दिवस टिकू शकतील. हे बघा मस्त मोदक झालेत एकदम, अगदी इन्स्टंटमोदक आहेत, छान होतात, झटपट होतात. ह्यावर्षी आपल्या गणपती बाप्पासाठी हे असे बेसनाचे मोदक नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमची कशी झाली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपल्या इथे बेसनाचे मोदक हे तयार झालेले आहेत. इथे जे मी हे प्रमाण घेतलं ह्या प्रमाणामध्ये साधारणतः माझे 41 मोदक हे तयार झाले आहेत, साधारणतः या साईजमध्ये. म्हणजेच आपले हे मोदक साधारणतः अर्धा किलोच्या आसपास आहेत. तुम्ही तसे आकार कराल, अगदी छोटा किंवा अगदी मोठा, त्या हिशोबाने आपले हे मोदक बनतील. तर इथे मी मध्यम आकाराचा मोदक बनवलाय, त्यामुळे आपले इथे 41 मोदक हे तयार झालेले आहेत. साधारणतः अर्धा किलोच्या आसपास आपले हे मोदक तयार झाले आहेत. तर आपले इथे BesanModak हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.